नमस्कार, मा.योगेश गोगावले. बरेच वर्षानंतर आणि एका मोठ्या खंडानंतर माझं पुणं सुंदर पुणं या व्यासपीठाच्या माध्यमातून मी आपल्या समोर येत आहे. येणारा नवरात्र आणि त्या महोत्सवाच्या निमित्ताने नवीन ऊर्जा, नवीन दिशा आणि एका वेगळ्या प्रकारचा उत्साह हा सगळ्यांच्याच मनामध्ये आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये फुलत असतो. त्याचा सगळ्याचा एक आधार घेऊन अष्टभुजेच्या मूर्तीला डोळ्यासमोर ठेवून या पुण्याचं असलेलं बहुविविध असं स्वरूप आणि ते मांडण्यासाठी असलेलं हे व्यासपीठ याचा परत एकदा आविष्कार आम्ही आपल्यासमोर करणार आहे. आपल्याला या गोष्टीचं नक्कीच भान आहे की हे पुणं माझं आहे, ते सुंदर आहे आणि ते एका वेगळ्या अर्थाने आत्मनिर्भर पुणं आहे. हे सांगण्यामागचं कारण एकच की पुण्याचं वैशिष्ट्य आहे. मधल्या काळामध्ये एका उद्योजकांशी चर्चा झाली आणि त्यांनी ज्या काही भावना व्यक्त केल्या ते म्हटले की या ठिकाणीच माझा जन्म झाला, या ठिकाणीच मी लहानाचा मोठा झालो, या ठिकाणीच माझं शालेय जीवन आणि महाविद्यालयीन जीवन मी व्यतीत केलं आणि आज एक नामवंत उद्योजक या नात्याने मी आज पुण्यामध्ये आहे. परंतु पुण्याचं वैशिष्ट्य असं आहे की पुण्याला कोणीही एकमेव नेता किंवा पुढारी नाही. याचं कारण असं की पुणे हे आत्मनिर्भर आहे, स्वयंप्रकाशित आहे, एका वेगळ्या अर्थाने ते स्वयंभू आहे. पुण्याच्या प्रत्येक गोष्टीचा विचार केला तर त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या गुणांचा आणि असलेल्या भविष्याचा वेध घेणाऱ्या प्रवृत्तीचा एक वेगळं पाणी पुण्यामध्ये नक्कीच आपण सगळेजण अनुभवतो. मी ज्या वेळेला या पुण्याचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही विविध विषय आजपर्यंत स्पर्श केलेला आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी याचा उल्लेख मी जाणीवपूर्वक करतो की गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक वेगळ्या प्रकारची अभ्यास मालिका जाहीर केली याच व्यासपीठाच्या माध्यमातून. त्याचं कारण कोचिंग क्लासेस हे सगळ्यांनाच परवडतात अशातला भाग नाही आणि त्यामुळे ज्यांनी ज्यांनी 10वी SSCच्या परीक्षेसाठी प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नांना चांगल्या प्रकारचं पाठिंबा द्यावा, यश मिळावं म्हणून अशा प्रकारची एक वेगळी मालिका नामवंत शिक्षकांच्या माध्यमातून आम्ही केली. तिला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला, पालकांना अतिशय प्रचंड ते समाधान मिळालं आणि मला सांगायला आनंद होतो की अशा प्रकारचा उपक्रम माझं पुणं सुंदर पुणं करत असतं. माझे सर आज 91 वर्षाचे आहेत, त्यांचं नाव आहे नमो जोशी. त्यांचं एक मोठी सिरियल आम्ही केली, मला काही सांगायचंय. ही सिरियल देखील अतिशय गाजली, लोकांना ती आवडली. मी आपल्याला एवढंच म्हणेन की आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवतो. याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, याला कुठल्याही प्रकारची एक वेगळी सीमारेषा नाही, कारण पुणे हे बहुविध आहे. पुणे हे वेगळ्या अर्थाने खऱ्या अर्थाने परिपूर्ण शहर आहे. पुण्यात काय नाही?
पुण्यामध्ये एक इतिहास आहे, पुण्यामध्ये शैक्षणिक हब आहे. 100 वर्ष जुना असलेल्या संस्था आहेत, तशाच नवीन संस्था देखील आहेत. पुण्यामध्ये संपूर्ण देशातून नाही तर जगातून येणारी माणसं आहेत जी पुण्यामध्ये रुळतात, रुजतात. मी आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगतो की DRDO सारखी संशोधन संस्था जिची 6 केंद्र पुण्यामध्ये आहेत, त्याचा संरक्षण क्षेत्रामध्ये असलेला वाटा आणि मोठा हिस्सा हा आपण सगळेजण जाणता. पुण्यामध्ये अजून एक गोष्ट अशी वैशिष्ट्यपूर्ण आहे की उद्योग क्षेत्र हे फार पुण्यातलं मोठं आहे आणि ह्या उद्योग क्षेत्राची महती अशी आहे की त्यांनी आपल्या पायावर हे सगळं उभं केलं आहे. याला कोणाच्याही सपोर्टची गरज त्यांना लागली नाही. त्याचं कारण एक जिद्द आणि सगळ्यात महत्वाकांक्षी असलेले त्यांचे प्रकल्प हे साऱ्या जगाने, भारताने, देशाने स्वीकारलेत, हे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. मला अजून एक गोष्ट सांगायची की या नवरात्राच्या निमित्ताने अष्टदिशांना आपली प्रतिभा जी आहे ती लोकांना कळली पाहिजे, यासाठी हा प्रयत्न आहे. कारण अष्टभुजेची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर आहे. या प्रत्येक हातामध्ये असलेलं वेगवेगळ्या प्रकारचं आयुध आणि त्याचबरोबर कमळासारखा शांततेचा संदेश देणारं प्रतीक म्हणून या मूर्तीकडे आपण पाहतो. त्या मूर्तीकडे बघून जे समाधान वाटतं तेच पुण्याकडे बघून मला आजही वाटतं. सांगण्यामागचा हेतू अजून एक आहे की अष्टदिशांना या पुण्याची कीर्ती आहे. या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण लाल महालाच्या निमित्ताने लोकांना पाहायला मिळतं. तसंच शाहिस्ते खानाची बोटं कापल्याची देखील त्याच ठिकाणी ओळख ही आपल्याला होते. त्याच्यावर आणि त्याच्यापासून चालण्याच्या अंतरावर असलेला शनिवारवाडा, जो पेशव्यांच्या एका वेगळ्या दैदिप्यमान इतिहासाचं प्रतीक आहे. पुण्याचा आगा खान पॅलेस, ज्या ठिकाणी महात्मा गांधींना हाऊस अरेस्ट केलं होतं, त्या ठिकाणी दुर्दैवाने कस्तुरबांचा मृत्यू झाला, त्यांची असलेली समाधी ही पुण्याची महत्वपूर्ण ऐतिहासिक सीमारेषा असलेल्या गोष्टी आपण पुण्यातच अनुभवतो. पुण्यामध्ये जे जे आले ते ते रुळले, पुण्यामध्ये जे जे आले ते ते रुजले. हे म्हणण्याचं कारण एकच की पुण्याची हवा ही फक्त चांगली असं नाही, तर पुण्याचं वैशिष्ट्य असं आहे की पुण्यामध्ये आलेला प्रत्येक माणूस हा पुणेकर झाला. भीमसेन जोशींचं उदाहरण मी मुद्दाम आपल्याला सांगतो की ते मूळचे कर्नाटकातले, परंतु रुजले कुठे तर पुण्यामध्ये. साहित्यिक रुजले कुठे तर पुण्यामध्ये. एका फार मोठ्या पुढाऱ्याची एक गोष्ट मी आपल्याला सांगतो. त्यांना आम्ही म्हटलं किंवा तुमच्या गावामध्ये तर तुम्ही फार भव्य दिव्य असं स्वरूपाचं नाट्यगृह केलं. ते म्हटले सगळं खरं आहे, भव्य दिव्य म्हणून माझं नाट्यगृह हे नक्कीच लोकप्रिय असेल, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बालगंधर्वची याला सर नाही. याच्यात सारं काही उत्तर आहे असं मला वाटतं. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की भविष्य काळामध्ये या पुण्याचं बहुविध असलेलं रूप आपल्या समोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे, कारण याची ओळख ही सातत्याने आपल्याला द्यावी लागेल.
पुणे हे कलेचं क्षेत्र आहे, पुणे हे सांस्कृतिक केंद्र आहे, पुणे हे उद्योगनगरी आहे, पुणे हे शैक्षणिक हब आहे आणि बरंच काही आहे. पुण्याची आकाशवाणी ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. आकाशवाणीचं असलेलं एका वेगळ्या प्रकारचं कला दालन हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. पुण्याची ऑब्झर्वेटरी हे वैशिष्ट्य आहे. पुणे तिथं काय उणं, आता उणं काढायचं म्हणून काहीतरी बोलण्यात काय अर्थ नाही, परंतु पुण्यामध्ये एक पुढारी किंवा एकच विचारसरणी असं घडलं नाही. लोकमान्य टिळक याच ठिकाणी, महात्मा फुले याच ठिकाणी, अण्णासाहेब कर्वे याच ठिकाणी. आणि मला आपल्याला सांगायला बरं वाटतं की सर्व प्रकारची विचारधारा ही पुण्यामध्ये चालली, ज्याच्या ज्याच्या कुवतीनुसार ती रुजली, परंतु एका विचारधारेचं, एका नेतृत्वाचं, एका आधिपत्याखाली असलेलं पुणे नाही, तर पुणे हे एका वेगळ्या अर्थाने जनतेचं पुणे आहे, पुणेकरांचं पुणे आहे आणि म्हणून ते सुंदर आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. धन्यवाद. या सगळ्या प्रपंचाचा, या सगळ्या सामाजिक व्यासपीठाचं नाव चौफेर असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे आपण स्वतः पहा, शेअर करा, त्याचबरोबर ते सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. त्याची ती आजची गरज आहे. मला वाटतं की आपण हे सारं करणारच, कारण या पुण्यावर आपलं प्रेम आहे, म्हणून हे सारं करा. एवढंच या निमित्ताने आपल्याला नम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.